विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आषाढी एकादशी आहे बुधवारी 17 जुलैला महिलांनो आषाढी एकादशी आहे. घरीच अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची, जी पूजा केल्यामुळे आपल्या मनाला अगदी प्रसन्न वाटेल आणि अगदी कमी वेळेमध्ये आपण पूजा कशी करू शकतो, त्यानंतर कोणत्या आपल्याला सेवा करायच्या, मुहूर्त काय आहे, यानंतर पूजा आणि व्रत कसं करायचं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खाली सबस्क्राईबचं ऑप्शन आहे, त्यामध्ये ऑल ऑप्शन आहे, त्याच्यावर टिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेच्या आधी पोहोचेल आणि तुम्ही आता येणारे जे सण वगैरे आहे तर त्या दिवशी तुम्ही योग्य उपाय, सेवा, पूजाविधी सगळं करू शकाल. तर बघा, आषाढी एकादशीचा मुहूर्त काय आहे ते मी तुम्हाला सांगते. आषाढ शुक्ल एकादशी 16 जुलै रोजी रात्री 8:33 सुरू होते आणि 17 जुलै रोजी बुधवारी रात्री 9:02 ही तिथी आहे. तर आपण तिथीनुसार हे व्रत जे आहे ते बुधवारी 17 जुलैलाच करणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी विष्णू झोपी जातात, त्यामुळे 4 महिन्यामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. या काळामध्ये विवाह, मुंडन, गृहप्रवेश असे हे जे शुभ कार्य आहे हे केले जात नाही. व्रत, पूजाविधी हे केले जातात. लक्षात घ्या, मंगल कार्य केलं जात नाही. या 4 महिन्यामध्ये जास्तीत जास्त देवाची सेवा, देवाच्या पूजा वगैरे आपल्याला करायच्या असतात. तर बघा, 17 जुलैला आपल्याला आषाढी एकादशी जी आहे ती साजरी करायची. आता आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या मनामध्ये विठ्ठल विठ्ठल आणि पंढरपूर हे डोळ्यासमोर येतं आणि या दिवशी आपल्याला पूजा करायची असते. पंढरपूरला जाऊन दर्शन घेणं शक्य नाही आहे, प्रचंड तिथे गर्दी असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल विठ्ठल भगवान रुक्मिणी मातेचं किंवा विष्णू भगवान लक्ष्मी मातेचं कुठे मंदिर असेल तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. आणि घरी अगदी सोप्या पद्धतीने बघा, महिला बऱ्याचशा वर्किंग असतात, पण हा दिवस खूप शुभ आहे महिलांनो, त्यामुळे वाया न जाऊ देता घरी तरी कमीत कमी अशी सोपी पूजा करा की जेणेकरून त्या दिवसाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर बघा, आणि या दिवशी उपवास करतात. उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो, म्हणजे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर उपवास तुमच्या शरीराला झेपत असेल तरच करा. या दिवशी शक्यतो फळं, दूध, राजगिरा हे जे गोड पदार्थ वगैरे आहे हे खाऊन तुम्ही उपवास करा. तळलेलं वगैरे शक्यतो खाऊ नका. आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला पटकन घरच्या घरी पूजा कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. आता साहित्य काय आहे ते तुम्हाला सांगते.
तर साहित्यामध्ये आपल्याला लागतील फुलं, तुळशी, तुळशी लागेलच, त्यानंतर दुर्वा, हे पितांबर म्हणजे एक वस्त्र आहे, ते मी तुम्हाला सांगते पूजेमध्ये कशासाठी. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती, मूर्ती नसेल तर सुपारीसुद्धा चालेल, विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती किंवा फोटो किंवा भगवान विष्णू माता लक्ष्मी यांचा फोटो, दिवा, आंब्याचे पानं किंवा विड्याचे पानं, हळद कुंकू अक्षता, पंचामृत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, पाणी, केळी, यानंतर नारळ आणि तुळशीची तुमच्याकडे कुंडी असेल तर ती छोटी मोठी कोणतीही चालेल, तर ती पण तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. जवळ अशी छान रांगोळी काढा. बघा, हा रांगोळीचा साचा मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला सगळ्या सणांचे साचे जे आहे रांगोळीचे ते मिळतील. खूप छान प्रसन्न वाटतं. आता तुम्ही पूजेसमोर काढा, पण मला शूटिंगसाठी स्टँड ठेवायचं होतं म्हणून मी बाजूला ठेवलेली आहे रांगोळी, तर तुम्ही समोरसुद्धा काढू शकता.
तर हे असं अगदी सोपं साहित्य तुम्हाला पूजेसाठी लागणार आहे. आता सगळ्यात पहिले म्हणजे तुमच्याकडे विठ्ठल भगवान रुक्मिणी मातेची मूर्ती किंवा फोटो ते नसेल तर भगवान विष्णूंचा सुद्धा फोटो चालतो. आता आपण कुठल्याही पूजेची सुरुवात करताना गणपती बाप्पांच्या स्थापनेने करतो. तर आता आपण पहिले सगळे अगदी सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची स्थापना करूया. त्याआधी बघा मी तुम्हाला सांगते, इथे मी पाट घेतलेला आहे, पाटावर वस्त्र अंथरलेलं आहे, दिवा अगरबत्ती मी लावून घेतलेली आहे. इथे माझं तुळशी वृंदावन आहे. मी हे बघा, आता मी पण फ्लॅट सिस्टीममध्ये राहते, काहींच्या घरासमोर तुळशी असते तर त्यांनी तिथे तुळशीची पूजा करा आणि तुमच्याकडे तुळशी ची कुंडी असेल तर ती तुम्ही पूजेमध्ये मांडली तर अजून छान दिसतं. तर त्यामुळे मी ही तुळशी जी कुंडी जी आहे ती पूजेमध्ये ठेवलेली आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर इथे नारळ ठेवलेला आहे. तर बघा आता तुम्हाला पहिले गणपती बाप्पांची स्थापना करायची. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा तुम्ही सरळ सुपारी स्वरूपात स्थापना केली तरी पण चालेल. गणपती बाप्पांवर आपल्याला 11 वेळेस पाण्याने ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः, त्यानंतर 11 वेळेस तुम्हाला पंचामृताने ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः, हे झाल्यावर परत 11 वेळेस तुम्हाला पाण्याने ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः असं तुम्हाला 11-11 वेळेस करून गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि इथे बघा मी 2 आंब्याचे पानं ठेवलेले आहे. आंब्याचे पानं घ्या किंवा तुम्ही विड्याचे पानं ठेवले तरीसुद्धा चालेल. तर त्यावर तुम्हाला आधी थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे. तर या पानांवर मी थोड्याशा अक्षता ठेवते, त्यावर आपल्या बाप्पांची मूर्ती स्थापित करते. आता बाप्पांचा मानसन्मान करायचा आहे. आपल्या कार्यामध्ये पूजेमध्ये अडथळे येऊ नये म्हणून आपण गणपती बाप्पांची कोणत्याही पूजेच्या आधी आपण स्थापना करतो. आता हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. बाप्पांना नैवेद्य गूळ खोबऱ्याचा मी इथे नैवेद्य घेतला आहे, ठीक आहे. तर बाप्पांसमोर भरीव पाण्याचा चौकोन करा आणि तिथे नैवेद्याची वाटी ठेवूया.
गणपती बाप्पा नैवेद्य अर्पण करत आहे आणि बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तर बाप्पांची अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्थापना करायची आहे. बाप्पांना आपल्याला दिवा ओवाळून घ्यायचा आहे. आता दिवा माझा त्या साईडला आहे, तर आपल्याला दिवा ओवाळून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला बाप्पांची स्थापना करायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला बघा, जेव्हा तुम्ही पूजा करताय कंटिन्यू मनामध्ये विठ्ठल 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 किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, किंवा त्यापेक्षा अगदी सोपं यूट्यूबवर तुम्ही विठ्ठलाचे गाणे, विष्णूंचे गाणे, विष्णू सहस्रनाम हे तुम्ही लावून द्या. आता हे झाल्यानंतर आपल्याला विठ्ठल भगवान आणि रुक्मिणी मातेची जी मूर्ती आहे ती आपल्याला स्थापित करायची. तर आता बघा इथे मी तामणामध्ये मूर्ती ठेवली आहे. याच्यावर पण आपल्याला 11 वेळेस पाण्याने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्यानंतर 11 वेळेस तुम्हाला पंचामृत. पंचामृत म्हणजे तुम्हाला माहिती यामध्ये दूध, तूप, दही, मध आणि साखर. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 11 वेळेस पाणी, 11 वेळेस पंचामृत, परत 11 वेळेस पाण्याने. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हे झाल्यावर आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता मूर्ती स्थापित करायची आहे. मूर्तीच्या खाली तुम्ही विड्याचे पानं ठेवा, आंब्याचे पानं ठेवा. आता बघा मी इथे आंब्याचे पानं ठेवते दोन, त्यावर थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि त्यावर आपल्याला विठ्ठल भगवान रुक्मिणी मातेची मूर्ती स्थापित करायची. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर इथे बघा छोटंसं तुळशी वृंदावन हे मी नेहमी देवाऱ्यामध्ये विठ्ठल भगवान रुक्मिणी मातेच्या मूर्तीसमोर ठेवत असते. हे पण मी इथे ठेवते. आता आपल्याला त्यांचा मानसन्मान करायचा आहे. हे देवा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. देवा, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी, बघा विठ्ठलांना तुळशी अर्पण करायची आहे, त्याशिवाय ही पूजा पूर्ण होत नाही. आणि तुळशी लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी तोडू नका. आदल्या दिवशी तुम्ही दुपारी तोडा. तोडण्याच्या आधी तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि मग तोडायची आहे. संध्याकाळी तोडू नका, आदल्या दिवशी दुपारीच तोडून ठेवा. विष्णू भगवान, विठ्ठल भगवान आणि रुक्मिणी मातेला तुळशी अर्पण करायची आहे. आणि नैवेद्य म्हणून तुम्ही पिवळी मिठाई, पिवळं फळ, केळीसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. आता ही केळी मी इथे अर्पण करते. त्यानंतर नारळ पण आपण एक फळ म्हणून अर्पण केलेलं आहे. यानंतर आपल्याला तुळशीला पण पाणी अर्पण करायचं आहे.
तुळशीला पाणी अर्पण केल्यानंतर हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे. दिवा अगरबत्तीने तुळशीला ओवाळायचं आहे. विठ्ठल भगवान रुक्मिणी माता यांना सुद्धा आपल्याला दिव्याने ओवाळायचं आहे. यानंतर बघा विठ्ठल भगवानांना आता माझी मूर्ती छोटी, काहींची मूर्ती मोठी असते, त्याला आपण पितांबर म्हणजे जे सोहळं असतो तर ते आपण नेसवत असतो. आता हे जे पितांबर आहे हे मी विठ्ठल भगवानांच्या इथे फक्त अर्पण करते, इथे ठेवते मी साईडला, म्हणजे अर्पण केल्यासारखं. तर बघा अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. दिव्याला त्यानंतर नारळाला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे आणि विठ्ठल भगवान रुक्मिणी मातेला आपल्याला मनापासून विष्णू भगवानांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते तुम्हाला भगवानांना बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर क्षमा प्रार्थना की अगदी भोळ्या भाबड्या मनाने मी ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर नकळतपणे माझ्याकडून काही चूक झाली असेल तर देवा मला माफ कर. आणि हे झाल्यानंतर या पूजेसमोरच तुम्हाला बसून सेवा करायची आहे. आता या दिवशी सेवा बघा, विष्णू सहस्रनाम तुम्हाला एकदा तरी म्हणायचं आहे, यूट्यूबवर ऐका चालेल. त्यानंतर गीतेचा 15वा आणि 18वा अध्याय वाचायचा आहे, रामरक्षा म्हणायची आहे. आणि हे पण तुम्हाला जमलं नाही तर जमेल तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विठ्ठल विठ्ठल या नामाचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा नामस्मरणामध्ये पण तितकीच ताकद असते, तर त्यामुळे अजिबात या दिवशी विसरू नका, विठ्ठलांचं नाव घ्यायला विसरू नका. या दिवसापासून गोपद्म व्रताला आपण सुरुवात करतो. व्रत कसं करायचं, अगदी 2 ते 3 दिवसापूर्वी मी तुम्हाला गोपद्म व्रताची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आषाढी एकादशीपासून गोपद्म व्रताला सुरुवात करा. अतिशय सोपं हे व्रत आहे, पण हे व्रत तुम्ही केलं तर तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. आणि या व्यतिरिक्त दुसरी गोष्ट म्हणजे दान नक्की करा. या दिवशी आपल्याला दान करायचं आहे. गरजूंना तुम्ही पिवळ्या रंगाचं पिवळे वस्त्र, पिवळे फळं, पिवळी मिठाई दान करा. पिवळं कलरचं जमलं नाही तरी काहीतरी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने या दिवशी दान करा. दानाला तितकंच महत्त्व आहे. आणि बघा एकादशी ही खूप मोठी एकादशी आहे. ही एक एकादशी जर आपण व्रत केलं तर संपूर्ण वर्षातल्या जेवढ्या एकादशी येतात तर त्याचं व्रत केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, तर विचार करा वर्षामध्ये जवळपास 24 एकादशी येतात. एवढं सगळं करणं प्रत्येकाला शक्य नसतं. तर त्यामुळे तुम्ही या जर एका एकादशीचं व्रत केलं तर संपूर्ण वर्षातला एकादशी करण्याचं व्रत करण्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. आणि या व्रताचं उद्यापन म्हणजे बघा ज्या खायच्या वस्तू आहेत, फळ, नारळ वगैरे, गुळ, खोबरं, या वस्तू तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी प्रसाद म्हणून खा. त्यानंतर फुलं वगैरे जे आहे ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचे आहे आणि बाप्पांची मूर्ती, विठ्ठल भगवानांची मूर्ती तुम्हाला देवघरामध्ये जागेवर ठेवायची आहे. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि व्रताचं उद्यापन तुम्ही दुसऱ्या दिवशी पण म्हणजे दिवसभर ही पूजा मांडणी तशीच ठेवा. पूजा मांडणी तुम्ही सेपरेट पण देव्हाराच्या इथे करू शकतात किंवा तुमच्या देवघरामध्ये मूर्ती आहे त्या मूर्तीला मी सांगितल्याप्रमाणे त्यांचा मानसन्मान करून पितांबर अर्पण करून तुम्ही तशी पूजा करा.
तर बघा, अशी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूजा मांडणी सांगितली आहे. तुम्ही करा आणि कराल, कारण बघा या व्रताचं फळ तुम्हाला 100% मिळेल. फक्त तुम्ही मनापासून करा. अगदी सोपी गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर हे जर व्रत केलं तर 100% तुम्हाला त्याचं फळ मिळेलच. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.